News zero four Maharashtra Marathi.
News zero four महाराष्ट्रामध्ये मी शरवण पाटील. आज अ, खारेगाव प्रभाग क्रमांक नऊ ते उमेदवार माननीय उमेश नाना पाटील यांची उपस्थिती आहे आणि आज त्यांनी मतदान केलेलं आहे. नाना, म- आठ वर्षापासून मतदानाची प्रतीक्षा होती आणि आज मत
विषय नऊ वर्षामध्ये मतदान होत आहे. लोकांच्या ने प्रचंड उत्साह आहे. मी आज संपूर्ण प्रभाग नऊमध्ये संपूर्ण बूथ फिरतोय. प्रचंड उत्साह झाले. काही अडचणी आल्या तिथे होतं, काही मशीन बंद आहेत, पण त्यांना सांगितलं, स्पष्ट सांगितलं तर वीस ते पंचवीस मिनिट तरी आपले बंद झाले मशीन, तर आपल्याला वाढवून द्या. पण मी ज्या ज्या ठिकाणी जातो प्रचंड उत्साह. आता सुद्धा वाजत ऐकून घ्या, साडे अकरा वाजल्यात, लोकांचा उत्साह चांगला आहे का? लोकांनी विचार केला का? शिवसेना महायुतीचे उमेदवार या ठिकाणी आहेत. आपण या ठिकाणी जास्तीत जास्त मतदान करून निवडून तरी भावना जनतेची मी जाऊन पाहिलेली आहे.
नागरिकांना उत्साह आहे, परंतु नागरिकांच्या यादीतील नावं गायब झालेली आहेत, तर निवडणूक आयोगाचा हा गोंधळ कारभार कसं बघतात?
आणि आ- ऐकून घ्या, मी सुद्धा अनेक वर्ष आमच्याकडे समर्थ जी इमारती आहे सहयोग, चार माळ्याची बिल्डिंग सात माळ्याची जाते, बहात्तर नाव काय घुसून मुसलमानचे आहेत. वाचे या संदर्भात मी आपल्या तहसीलदारांना आणि जे आपले अधिकारी निवडून होते त्यांना पत्रव्यवहार केला आणि पंचनामा केला आहे. आपण या ठिकाणी सगळं आपण प्रत्यक्ष पाणी करा पंचनामा, ही सुद्धा नावं कमी झालेली नाही. दुःख एकच होते का निवडून अधिक कुठल्या प्रशासन कुठल्या पद्धतीने काम करते बघा. आता काही आत्मशी नाव आपल्याकडे आहेत, मतदारसंघ कुठला खारेगाव होता. आता मला सांगा, घोलानगरची काही नावं आहेत, याचा अर्थ डोळे झाकून काम करतो म्हणजे स्पष्ट आरोप आहे.
कित्येक मतदारांनी मतदार मतदानापासून वंचित राहिलेले आहे, तर मतदारांना आपण काय आवाहन करा?
हे मग आवाहन करीत बघा, असं आहे, भारताकडे बाबासाहेब आंबेडकर घटनेमध्ये प्रत्येकाला मतदान अधिकार दिला आहे. आपला मतदान हा- अधिकार बदलला पाहिजे. ते लोकशाहीमध्ये का आपण कोणाला तो आपला प्रश्न आहे, पण मतदान अधिकार का आपल्या निवडून आपण पाहता आपण दोन का तीन मतांसुद्धा उमेदवार पडलेला असतो, त्याला आपल्या हक्काचा उमेदवार, हक्काने जो काम करणार आहे त्याला निवडून द्या.
धन्यवाद ना.
Thank you.
News zero four Maharashtra माध्यमातून मी शरवण पाटील, ख- खारेगाव.